मी तुम्हाला औषधाच्या या छोट्याशा काचेच्या बॉटलपासून शोभेची सुंदर अशी वस्तू बनवून दाखवणार आहे. तुमच्याकडे अशा छोट्या बॉटल असतील तर तुम्ही सुद्धा त्याचा असा वापर नक्की करून बघा. आता हे जे झाकण आहे ते आपल्याला लागणार नाही, ते बाजूला ठेवूया. आपण आता येथे क्ले घेणार आहे. येथे मी मोल्डेड क्ले घेतलेला आहे. हे दोन्ही क्ले आपल्याला एकसारख्या प्रमाणात घ्यायचे आहेत आणि ते व्यवस्थितपणे मिक्स करून घ्यायचे आहेत. येथे क्ले मी अशा पद्धतीने व्यवस्थितपणे मिक्स करून घेतलेला आहे. आता याच्यातील छोटासा गोळा घेऊन आपण या पद्धतीने छोटे छोट्या गोळ्या तयार करून घ्यायच्या आहेत. याचे एक फूल आपल्याला तयार करायचं आहे, ते आपण या पद्धतीने फेविकॉलच्या साहाय्याने बॉटलवरती चिकटवून घ्यायचे आहेत. या पद्धतीने इथे या पाकळ्या आपण या बॉटलवरती चिकटवून घेतलेल्या आहेत. येथे मी सर्व पाकळ्या चिकटवून घेतलेल्या आहेत. आता मी अगरबत्तीची काडी घेतलेली आहे. फुलाच्या मधल्या भागावरती आपण या पद्धतीने डॉट करून घ्यायचे आहेत आणि पाकळ्यावरती या पद्धतीने दोन दोन लाईन करून घ्यायच्या आहेत. अशा पद्धतीने क्लेचं इथे मी एक फूल तयार करून घेतलेलं आहे. आता आपल्याला या बॉटलला कलर करायचा आहे. कलर करण्यासाठी येथे मी व्हाईट एक्रेलिक कलर घेतलेला आहे. आपण आता छोट्या साईजच्या ब्रशने या बॉटलवरती कलर करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने बॉटलवरती पूर्ण सर्व बाजूने हा व्हाईट कलर करून घ्यायचा आहे. आता बॉटलवरती जो कलर करून घेतलेला आहे तो कलर आपल्याला सुकवून द्यायचा आहे. व्हाईट कलर आता सुकलेला आहे. याच्यावरती आता आपल्याला ग्रीन कलर करून घ्यायचा आहे. त्यासाठी येथे मी या पद्धतीने छोट्या साईजच्या ब्रशने याच्यावरती कलर करून घेणार आहे. फूल सोडून आपल्याला बॉटलच्या बाजूला सर्व बाजूने व्यवस्थितपणे हा ग्रीन कलर करून घ्यायचा आहे. या पद्धतीने इथे मी हा ग्रीन कलर करून घेतलेला आहे. आता आपल्याला ग्रीन कलर करून झाल्यानंतर या फुलाला सुद्धा कलर करायचा आहे. त्यासाठी इथे मी रेड एक्रेलिक कलर घेतलेला आहे. छोट्या साईजच्या ब्रशने आपण या पद्धतीने या फुलाला कलर करून घ्यायचा आहे. फुलाचा मधला भाग सोडून पाकळ्यांना फक्त आपल्याला हा रेड कलर करून घ्यायचा आहे. या पद्धतीने रेड कलर करून झाल्यानंतर मधल्या भागावरती आपण येलो कलर करून घ्यायचा आहे. अशा प्रकारे या बॉटलवरती आपण सुंदर असं क्लेचं हे फूल बनवून घेतलेलं आहे. ते किती सुंदर दिसत आहे ते बघा. आता हा कलर आपल्याला सुकवून द्यायचा आहे. कलर सुकल्यानंतर याचा आपल्याला कसा वापर करायचा आहे तेही बघायचं आहे. कलर आता सुकलेला आहे. याचा उपयोग मी इथे छोटासा प्लांटर म्हणून करणार आहे. याच्यामध्ये थोडंसं पाणी घालून घेत आहे. पाणी घालून झाल्यानंतर याच्यामध्ये स्पायडर प्लांट लावणार आहे. तुम्ही या बॉटलचा वापर असाच शोपीस म्हणून सुद्धा करू शकता किंवा याच्यामध्ये तुम्ही आर्टिफिशियल फ्लावर्ससुद्धा ठेवू शकता. तुम्हाला जसा याचा उपयोग करायचा आहे तसा तुम्ही करू शकता. असं हे छोटंसं शोपीस म्हणा किंवा छोटासा प्लांटर आपण या बॉटलपासून तयार करून घेतलेला आहे. ही आयडिया तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच ट्राय करून बघा.